नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेदूवडा. त्यासाठी सर्वप्रथम पांढरी उडीद डाळ रात्रभर भिजवून घेतली आहे. त्यातलं पाणी निथळून आता ती मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. जे डाळीचे पाणी असते तेच थोडे थोडे टाकायचे आहे वाटायला. पाहू शकता अशा प्रकारे डाळ वाटून घ्यायची आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मिडियम ठेवायची. यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचे आहे. हे मिश्रण चांगलं मिनिटभर असं हाताने गोल गोल फिरवून घ्यायचं. आता एक पळीवर ते मिश्रण ठेवून मध्यभागी गोल करायचं आहे. दुसरीकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेले होते मगाशी. पळीच्या साहाय्याने मेदूवडे करायला सोपे जातात. तुम्ही वेगळ्याही पद्धतीने करू शकता. आणि अशा प्रकारे तेलामध्ये पळी धरायची. मेदूवडा अलगद तेलामध्ये सुटतो. अर्ध्या मिनिटने तो पलटवायचा आहे. अशा प्रकारे बाकीचेही वडे सोडून घ्यायचे तेलामध्ये. गोल्डन कलरचे होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर सांबर करण्यासाठी एका कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत मध्यम आकाराच्या. त्यानंतर दोन तीन बटाटे टाकायचे. थोडेसे पाणी टाकून त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरला. त्यानंतर थोडी मुगाची आणि तुरीची डाळ टाकायची आहे. त्याच्याही दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायचे. त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. दोन्ही चांगले तडतडले की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे बारीक चिरून घेतलेले. दोन्ही व्यवस्थित परतायचे एकजीव होतपर्यंत. आता टोमॅटो आणि कांदा चांगला मिक्स झालेला आहे. यामध्ये हळद टाकायची आहे, लाल तिखट मसाला आणि सांबर मसाला. सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे.
आता जी आपण कुकरला शिट्ट्या करून घेतलेली मुगाची आणि तुरीची डाळ होती ती यामध्ये ॲड करायची आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा जे आपण कुकरला शिट्ट्या काढून घेतल्या होत्या ते यामध्ये ॲड करायचे. चवीपुरते मीठ टाकायचे आहे. आणि आता चार ते पाच मिनिटे याला एक उकळी काढून घ्यायची छानपैकी. पाहू शकता दाटसरपणा आलेला आहे व्यवस्थित याला. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची. तयार झाले आपलं सांबार. तयार आहे आपला मेदूवडा आणि सांबार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.